नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. आता 10 वाजता हा व्हिडिओ तुमच्या समोर येतो आहे. बरोबर 24 तासांनी साधारणतः पहिले कल यायला सुरुवात होईल मतमोजणीची आणि त्याच्यामधून जे काही महाराष्ट्रातलं चित्र असेल ते स्पष्ट व्हायला कळेल. पहिले सुरुवातीच्या सकाळी जे काही पोस्टल बॅलेटवरती सांगितले जातं ते काही खरं नाही, आपण हरियाणामधून बघितलेलं आहे. पण 10 वाजल्याच्या नंतर साधारणतः अंदाज येत जातो. 11-12 वाजता चित्र पुरेसं स्पष्ट होत जातं. मला आज थोडेसे 2-3 वेगळे मुद्दे ह्या निवडणुकीच्या अनुषंगानं आणि महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या अनुषंगानं तुमच्यासमोर ठेवायचे. एक फार साधी गोष्ट होती. 2019ची विधानसभेची निवडणूक भाजप आणि सेनेनं निवडणूक पूर्व युती करून लढवली होती आणि पूर्ण 5 वर्ष एक खोटं नॅरेटिव्ह ह्या सगळ्या लिब्रांडू पत्रकार आणि विचारवंतांनी चालवलेलं होतं की बंद दरवाजाआड शिवसेनेला कसं वचन दिलं आणि कसं फसवलं आणि त्याच्यामुळे ते कसे शरद पवारांच्या बरोबर गेले. 5 वर्ष त्याच्यातले 2.25-2.5 वर्ष त्यांची सत्ता होती आणि 2.25-2.5 वर्ष नंतर विरोधाची सत्ता होती त्यांच्या, म्हणजे महायुतीची. ह्या सगळ्या कालखंडामध्ये एकदाही एकही व्हिडिओ उद्धव ठाकरेंना समोर आणता नाही आला की त्याच्यामध्ये ते स्वतः असं म्हणतायत की 2.5-2.5 वर्ष विभागणी केली गेलेली आहे. पूर्ण 5 वर्ष खोटेपणा चालवला गेला. या संपूर्ण कालावधीमध्ये गद्दार, खोके, एकदम ओके, त्याच्यानंतर न्यायालयाची भानगड उपस्थित केल्या गेली आणि आपल्याकडचे घंटा तज्ज्ञ वारंवार सांगत होते सरकार पडणार, सरकार पडणार, सरकार पडणार. काही झालं नाही. एकनाथ शिंदेचं सरकार ठरलेला कालावधी पूर्ण करून निवडणुकींना सामोरं गेलं. निवडणुका शांतपणे पार पडल्या आणि मतदानाचा टक्काही वाढला. आम्ही कालच त्याच्यावरती व्हिडिओ केलेला आहे Analyser लोकनीतीवरती, जरूर पहा. हे काय खोटेपणा पसरत होते? राजकीय दृष्ट्या दोन प्रमुख शक्तीच समोरासमोर उभे आहेत, ह्या अतिशय विदारक असं सत्य समोर आले. उद्या निकाल काय लागेल, आम्ही तर नेहमी असं म्हणतो की उद्याच्या निकालाचं आम्ही स्वागत करतो. भारतीय जनता पक्ष 155 जागा लढतो आहे, त्याच्या खालोखाल राष्ट्रीय पक्ष असलेला काँग्रेस 105-107 जागा लढतो आहे. बाकीचे सगळे पक्ष 3 आकडी उमेदवार सुद्धा उभे करू शकलेले नाही. एक फार मोठा चित्र वाईट असं त्या पक्षांच्या दृष्टीनं, महाराष्ट्राच्या दृष्टीनं काय असेल ते तर आता सिद्ध होईल, पुढची गोष्ट. हे प्रादेशिक पक्ष स्थापन झाले होते, मग तो शिवसेना असो की राष्ट्रवादी काँग्रेस असो, त्यांनी काय मिळवलं गेल्या 30 वर्षांमध्ये? 1989ची निवडणूक पहिल्यांदा शिवसेनेने मोठ्या प्रमाणात लढवली, त्याच्या आधी ते लढवत होते तो मुद्दा नाही, पण लोकसभेची निवडणूक लढवली, 1-2 नाही तब्बल 10 खासदार त्यांचे निवडून आले.
राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना शरद पवारांनी 99ला केली, त्याच्याबरोबर 10 वर्षाच्या नंतर. 1989ची शिवसेना, पक्ष जुना आहे पण प्रत्यक्ष निवडणूक लढवली म्हणून मी तेव्हापासून मोजतो. आणि शरद पवार आधीपासून राजकारणात होते, 99ची निवडणूक त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस या नावानं लढवली. इतकी वर्ष ह्या पक्षांच्या स्थापनेला झाली, हे प्रादेशिक पक्ष आज असे मार्जिनलाइज का होऊन बसले? यांचे पाठीराखे तेव्हा मोठ्या मोठ्या ज्या गप्पा केल्या गेलेल्या होत्या, प्रदेशाची अस्मिता, सर्वसामान्य स्थानिक पातळीवरच्या नेतृत्वाला वाव दिला जात नाही म्हणून सांगितलं होतं. मग घडलं काय? बाकीच्या राज्यांमध्ये प्रादेशिक पक्ष निर्माण झाले, त्यांनी स्वतःच्या जीवावर सत्ता आणली, भल्या बुऱ्या पद्धतीनं का होईना पण त्यांनी खेटून दाखवलं राष्ट्रीय पक्षांना. त्याच्यानंतर कितीतरी काळपर्यंत आताही ममता बॅनर्जींचं वर्चस्व आहे पश्चिम बंगालमध्ये, ओडिसामध्ये नवीन पटनायक आत्ताची जर निवडणूक सोडली तर सतत गेली 25 वर्ष सत्तेवरती होते. तमिळनाडूमध्ये MK Stalin DMK पक्ष आहे, आंध्रमध्ये आहे, तेलंगणामध्ये आता जरी नसलं तरी मधल्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये भारत राष्ट्र समिती, तेव्हाची तेलंगणा राष्ट्र समिती, त्यांनी स्वतःच्या जीवावर सत्ता आणून दाखवलेली होती. मायावती भले म्हणताना राष्ट्रीय पक्ष म्हणत, पण उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी स्वतःच्या जीवावर सत्ता आणून दाखवली. अखिलेश यादव त्यांनी स्वतःच्या, म्हणजे मुलायम सिंग यादव, त्यांची स्वतःच्या जीवावर सत्ता आलेली होती. लालू प्रसाद यादव त्यांची उत्तर प्रदेश बिहारमध्ये. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की वेगवेगळ्या राज्यांमध्ये प्रादेशिक पक्षांनी मोठ्या प्रमाणामध्ये स्वतःच्या जीवावर सत्ता आणून दाखवली, मुख्यमंत्रीपद उपभोगून दाखवली. आणि या ठिकाणी काय परिस्थिती, एकाही आपल्या महाराष्ट्रातल्या प्रादेशिक पक्षांना स्वतःच्या जीवावरती सत्ता स्थापन करता आली नाही. शिवसेनेला आली नाही, राष्ट्रवादी काँग्रेसला तर मुख्यमंत्रीपदीच बसता नाही आलं. शिवसेना तरी तेव्हा नारायण राणे होते, मनोहर जोशी जास्त काळ होते, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे होते आणि एकनाथ शिंदे सुद्धा, 4 मुख्यमंत्री शिवसेनेचे झालेत. म्हणजे बाकी टीका कोणाला काय करायची ते करा. मनोहर जोशी, नारायण राणे, स्वतः उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे शिवसेनेचे 4 मुख्यमंत्री तरी या ठिकाणी पदावर बसले. भले त्यांना स्वतःच्या जीवावरती बहुमत मिळवता आलं नाही किंवा कधीही 3 आकडी संख्या गाठता नाही आली आमदारांची. शरद पवारांना तिथे काही वेगळं बोलायची गरजच नाही, आम्ही कितीतरी व्हिडिओ केलेले आहे. देशाच्या पातळीवरचा सगळ्यात मोठा नेता, सगळ्यात ज्येष्ठ नेता, चाणक्य, सगळ्या उपाधी लावून झाल्या. आज तर अशी परिस्थिती आहे की मुळात पवार जागाच लढवत आहेत 70-80 काहीतरी, निवडून किती येतील पुढचा मुद्दा. त्यांच्या त्यांच्या बेस्ट स्ट्राईक रेट प्रमाणे म्हणलं तरी 50-60च्या पुढे त्यांच्या आमदारांची संख्या जात नाही, की ती तेवढीच आहे तेव्हापासून. 40-40 वर्ष झाले तुम्हाला संपूर्ण राज्यांमध्ये प्रभाव आपला स्थापन करता येत, प्रस्थापित करता येत नाहीये. की ही काय परिस्थिती आहे प्रादेशिक पक्षांची महाराष्ट्रामध्ये. आता ह्याच्यातून जो मला गंभीर मुद्दा ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला ठेवायचा आहे की महाराष्ट्र हा प्रादेशिक अस्मितेमध्ये अडकलेला असं राज्य नाही. महाराष्ट्र हा फक्त केवळ देशाच्या पातळीवरतीच महत्त्वाचं राज्य आहे असं नाही. Mumbai च्या निमित्तानं आणि आता धारावी आणि बाकीचे प्रोजेक्टच्या निमित्तानं जे चित्र समोर येते ते मला तुमच्या समोर ठेवायचं आहे की महाराष्ट्र हा जागतिक पातळीवरती आपली ओळख प्रस्थापित करून पाहणारा एक प्रदेश आहे.
त्याच्यामुळे उद्या जर कोणी इथली स्थानिक अस्मिता, खळखट्याक, इथल्या मजुरांच्या बाबतीमध्ये काही बोलणार असेल तर ह्याला सर्वसामान्य मतदार बिलकुल किंमत देत नाही असा त्याचा अर्थ होतो. दिल्लीच्या तुलनेमध्ये आमच्या नेतृत्वाला कसं दुय्यम समजवलं जातं, त्याला सगळ्यात पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस सारखा असा नेता भेटला प्रादेशिक असा की ज्यांना ठणकावून सांगितले की तुमच्यामध्ये जर कर्तृत्व असेल तर दिल्लीला तुमचं ऐकावं लागतं. संपूर्ण सलग 5 वर्षाची मुख्यमंत्री पदाची कारकीर्द जी वसंतराव नाईकांनंतर कोणालाच पूर्ण करता नाही आली, ती विरोधी पक्ष नेता म्हणून कारकीर्द, आता उपमुख्यमंत्री गृहमंत्री म्हणून सगळी सूत्र ज्याच्या हातामध्ये होती प्रामुख्याने सत्तेची, अशी कारकीर्द, अशी एका अर्थाने सलग 10 वर्ष हा एक प्रादेशिक नेता एका राष्ट्रीय पक्षाचा आपली ओळख प्रस्थापित करू पाहतो आणि त्याच्यावरती शिव्या घालणारे, शिंतोडे ओढणारे त्याला पर्याय म्हणून आपण देवेंद्र फडणवीस बाजूला ठेवू, दुसरं कोणी सांगा ना. शरद पवारांना संपूर्ण राज्याची अशा पद्धतीचं स्वतःची ओळख का नाही उभी करता आली? काँग्रेसमधला एकही नेता अशा पद्धतीनं का नाही उभा राहू शकला? शिवसेनेला एक संधी अशी होती की तुमचे 18-18 खासदार लोकसभेमध्ये निवडून आलेले होते. 18 खासदार लोकसभेमध्ये निवडून आलेल्या शिवसेनेला साधे 100 जागा उभ्या करता येत नाहीयेत विधानसभेसाठी. इकडे तुम्ही गप्पा मारता मोठ्या मोठ्या, म्हणजे बाळासाहेबांचा वारसा, पक्ष चोरली, चिन्ह चोरला, असं सगळं रडगाणे गाणारे उद्धव ठाकरे याचं उत्तर देत नाहीत की फक्त 6 पक्षाचा खासदार असलेला चिराग पासवान सारखा नेता राष्ट्रीय पातळीवरती आपली काही ओळख निर्माण करू पाहतो किंवा प्रादेशिक पक्ष म्हणून जगनमोहन रेड्डी असो किंवा त्याच्या टी चंद्रशेखर राव असो किंवा चंद्रबाबू नायडू असो, आंध्र तेलंगणातले हे सगळे नेते कुठलेही तुम्ही बाकीच्या पक्षातले घ्या, हे त्यांच्या 5, 10, 15, 2, 4, 5, 25 आमदारांच्या जीवावरती राष्ट्रीय राजकारणावर स्वतःचा अंकुश ठेवू पाहतात. आणि 18 खासदार असलेले उद्धव ठाकरे त्या काय म्हणता येईल त्याला विश्वासदर्शक ठरावाच्या वेळेस, अविश्वासदर्शक ठरावाच्या वेळेस निघून जातात संसदेमधून. मागच्या लोकसभेतली गोष्ट आहे, शिवसेना फुटली नव्हती तेव्हा. हे प्रादेशिक पक्षांनी स्वतःचे हाल काय करून घेतलेले, शिवसेना असो किंवा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा आता दोन्ही गट त्याचे म्हणा, शिवसेनेचे दोन्ही गट आणि ह्याचे दोन्ही गट, ह्या सगळ्यांना आता या उद्या निकाल लागणार आहेत. उद्या निकालामध्ये हे सगळ्यांना आधीच माहिती आहे, स्ट्रायकिंग रेट किती कमी जास्त जरी म्हटलं तरी तुमचे 25, 30, 35, 25, 30, 35 पेक्षा जास्त आमदार निवडून येणार नाहीयेत आणि तुम्ही जागा तेवढ्या लढवत आहेत. जी काही प्रत्यक्ष लढत दिसते आहे ते भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच निर्माण झाली इतक्या मधल्या कालखंडामध्ये. मध्ये हे प्रादेशिक पक्षांचं अपयश आहे की जे महाराष्ट्राची म्हणून एक ओळख ना दिल्लीत तयार करू शकले ना दिल्लीमधून येणारा दबाव झुगारून महाराष्ट्रामध्ये काही करू शकले.
ज्या पद्धतीने स्थानिक नेतृत्व राष्ट्रीय पक्षामध्ये राहून काय काम करू शकतंय देवेंद्र फडणवीसनी दाखवून दिलं. मोठे प्रकल्प असो किंवा स्वतःच्या पक्षाची उभारणी असो किंवा इतकी टीका झाल्याच्या नंतर सुद्धा 155 जागा लढण्याची हिंमत फक्त त्याच पक्षामध्ये आहे. आणि जे तथाकथित जनतेचे म्हणून घेणारे स्वतःला जाणते राजे चाणक्य, पावसामध्ये भिजणारा हा आधारवड, त्यांना 3 आकडी जागा लढवता येत नाहीत. किंवा इकडं बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं म्हणणारे उद्धव ठाकरे, त्यांना जागा लढता येत नाही 100. काँग्रेस पक्षाला 105 जागा लढताना सुद्धा नाकामध्ये फेस येतो आणि तिकडं तो पक्ष 155 जागा लढतो आहे. निकाल काय लागतील ही वेगळी गोष्ट, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही लढताना दिसणं पाहिजे तुमच्या मतदारांसाठी. आणि जे सीमेवरती मतदार असतात त्यांना तुम्ही किमान तुमचं फाईट, जो घोडा त्या मैदानामध्ये पळतो आहे तो पळताना दिसला तर त्या घोड्यावरती पैसे लावले जातात. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष कृतिशील आहात तर मतदार तुमच्याकडे मतदान करायला येईल. चित्र असं होतं की एक भाजप सोडला तर बाकीचे पक्ष त्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात लढताना दिसलेले नाहीयेत. मी सगळ्यांचा उल्लेख करतो ह्याच्यामध्ये, एकटं फक्त भाजप 155 जागा लढतो आहे आणि त्यांनी पाठिंबा दिलेले किंवा त्यांचेच असलेले दुसऱ्या पक्षात गेलेले जर 32 लोक गृहीत धरले तर हे सगळे मिळून भाजपची संख्या 188 190 पर्यंत चालली. म्हणजे भाजप स्वतःच्या चिन्हावरती आणि भाजपचे उमेदवार, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावरती आणि अपक्ष या सगळ्याचा जर कमी जास्त हिशोब केला तर 170-80 जागी भाजप लढताना दिसतो आहे आणि बाकीचे सगळे पक्ष त्याच्या अर्ध्याच्या जवळपास, म्हणजे काँग्रेसच त्याच्यात जेमतेम 105. आणि बोलताना मात्र तुम्ही मोठ्या मोठ्या गोष्टी करतात. रामदास जे म्हणतात क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे, आणि हे टीका करायचे रामदास म्हणजे कसे ब्राह्मणी संत आहे, मग त्यांचा जो हा उपदेश आहे तो नेमका तुम्ही ज्याच्यावर टीका करता त्यांनी नीट आत्मसात केला आणि प्रत्यक्ष कृती म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये लढताना आपण दिसतो आहोत हे आपल्या मतदारांच्या समोर चित्र ठेवलं. त्याच्या नेमकं उलट हे सगळे स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे ते लढतायत कसे ते पहा आणि त्यांचं समर्थन करणारे हे चिंदी पत्रकार लिब्रांडू ते त्यांचं समर्थन कसं करतायत आणि पत्रकार पुन्हा मतदानाचा टक्का जे काय ते तेवढाच स्थिरच तेवढाच असं हेडिंग देत आहे. बघूयात उद्या निकाल काय लागतो ते. एक चित्र मात्र ह्या निवडणुकीतून समोर आलं, महाराष्ट्रामध्ये प्रादेशिक पक्षांना मर्यादा आहेत आणि त्यांची वाढ आता होईल असं दिसत नाही. याच्या नेमकं उलट परत एकदा ती जागा मोठ्या प्रमाणात एकीकडे भाजप आणि दुसरीकडून काँग्रेस असे राष्ट्रीय पक्ष देताना दिसत आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.